अयोध्येतले दिवस. रविवार बावीस जून एकोणीसशे शहाऐंशी, सोमवार तेवीस जून एकोणीसशे शहाऐंशी. उठल्याबरोबर खोलीतल्या खिडकीतून समोर दूरवर एका मंदिराचा कळस दिसला म्हणून अयोध्येत आहे याचं भान आलं. का भान आलं म्हणून कळसाकडे लक्ष गेलं हे आता नेमकं आठवत नाहीये. हे निश्चित आठवतंय की अयोध्येत आहे याचं भान आल्या आल्या या शब्दांचा अर्थ आठवला, जिथे युद्धाचा विचारसुद्धा येत नाही अशी नगरी. तीच नगरी उद्याच्या एका युद्धाची भूमी बनून राहिली आहे. आवरून बाहेर पडलो तर अयोध्येतली हवा स्वच्छ प्रसन्न होती. ताणतणावाचा लवलेशही वातावरणात दिसत नव्हता. सगळ्या गावांसारखं हे एक फार तर तीर्थक्षेत्र असल्यामुळे वावरणाऱ्या लोकांची भक्तिभावपूर्ण लगबग एवढाच काय तो दृश्य फरक. अधूनमधून दिसणारे निमलष्करी दलातले सशस्त्र जवान हा दृश्य फरकातला आणखी एक तपशील. पण यापूर्वी जिथं जिथं सशस्त्र जवान तैनात असलेला पाहिला ते इम्फाळ, शिलाँग, गुवाहाटी, जलंधर, अमृतसर, श्रीनगर, अहमदाबाद, बडोदा, त्या मानाने अयोध्या अगदीच शांत, निरुपद्रवी. ही यादी लिहिता लिहिताच वाटतंय की देशांतर्गत फार ठिकाणी सशस्त्र जवान तैनात करायची वेळ अलीकडच्या काळात आली आहे. हे चिन्ह गंभीर आहे. आणि अयोध्येतलं त्यांचं असणं निरुपद्रवी असू दे, पण अयोध्येत असायची त्याला आवश्यकता असणं हेच उपद्रवी आहे. सशस्त्र जवान तैनात करण्याचे प्रदेश सीमेवरून आधी सीमावर्ती प्रांतांमध्ये आणि आता सीमावर्ती प्रांतांमधून भारताच्या आतल्या भूप्रदेशात सरकायला लागलेत, ही एक धोक्याची घंटा आहे. अयोध्येत ही घंटा फक्त मंद मंद किणकिण करते. कोपऱ्यात उभे असलेले शस्त्रधारी पोलीस तसे वावरणाऱ्यांच्या गणतीत नसतात. घरातल्या वाघाच्या तस्विरीवर सारखं त्यांचं स्थान. वाघ डरकाळी फोडून नरडीवर झेप घेईल असं कोणालाच वाटत नाही तसं. ड्युटी बदलण्याच्या वेळी त्यांचा स्क्वाड खाड खाड संचलन करत रस्त्यावरून निघाला की लोक बाजूला होतात, मिनिटभर गंमत बघतात, परत रामराम करत सरकायला लागतात. सुग्रीव टिल्यावर विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयात गेलो. तेही असंच सुस्त पडलेलं. अधिकाऱ्यांना विचारलं, गाव एवढं निवांत कसं काय? तर ते म्हणाले, इथे काय दंगा होणार आहे? दंगा करायला इथे दोन गटच नाहीत, फक्त हिंदूच. हे कळल्यावर त्यांनाच विचारून मुद्दाम शोध घेत एका मुस्लिम घरात गेलो. घराच्या आवारात मशिदीचे मिनार होते म्हणून अंदाज केला. घरातून बाहेर आलेल्या सय्यद इखलाक अहमद यांनी तो अंदाज खरा ठरवला. आपल्याकडे कोण आलंय हे ओळखायला त्यांना काही सेकंद पुरले असावेत. अंगावरचा झब्बा, खांद्यावरची शबनम. ओहो, आप जर्नलिस्ट है, अभी आया.
आत जाऊन ते खुर्ची, टीपॉय, चहा, बिस्किटं आणि पत्रकं, कात्रणं, फोटोंची फाईल घेऊन आले. परिसरात दोन चारच मुस्लिम घरं, शेजारी मशीद आणि कब्रस्तान. त्याचीही या दोन घरांची एक अंजुमन मुहाफिज मस्जिद मकबीर म्हणजे मस्जिद कब्रस्तान सुरक्षा समिती बनवली. सय्यद इखलाक अहमद तिचे अध्यक्ष आणि सध्या बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटीचे कार्यकारी सदस्य. इथल्या दोन चार घरातही त्यांचं घर एकटं, तिन्ही बाजूंनी रस्ते, आवारात एक मशीद जिची ओळख ते अभिमानाने औरंगजेब आलमगीर बादशाह के जमाने की तामील कर रही है अशी करून देतात. तिथून समोर नजर टाकली तर सय्यद साहबची बाबरी मशीद समोरच्या उंच टिल्यावर पाठ करून उभी असते. बोलणं सुरू करायचं म्हणून मी त्यांना म्हटलं, आप बेफिक्र बात कीजिए. तर मिस्किल हसत म्हणाले, हम वैसे भी बेफिक्र ही बात करते हैं. कारण फॅक्ट्स असं सांगतात की ती बाबरी मशीद आहे, राम जन्मभूमी नाही. मग पुढे तासभर त्या फॅक्ट्सची तपशीलवार चर्चा. तितक्याच हिरिरीनी महंत जुगल सांगतात की ती राम जन्मभूमीच आहे, याला निसंदिग्ध पुरावे आहेत. त्यांच्याशीही पुढे तासभर त्या पुराव्यांची चर्चा. जुगलजींकडे पत्रकं, कात्रणं, पुस्तिका जय्यत हजर. ते म्हणतात, वह मस्जिद नहीं जिद है. महंत जुगल हे अयोध्येतल्या रामजन्मभूमी मुक्ती आंदोलनातल्या तीन महंत नेत्यांमधले एक. भगव्या वस्त्रातला, दाढी मिशीतला एक बत्तीस वर्षाचा साधू. घरात लहानपणापासून साधू संत मंडळींचा वावर होता म्हणून यांनीही घर सोडून वाराणसीत योगसाधना केली. तिथंच शालेय शिक्षणही घेतलं. नंतर तत्वज्ञान घेऊन एम ए केलं. त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंध आला. त्यांच्या विचारांशी जुळणारी आध्यात्मिक संघटना आहे असं वाटलं म्हणून काही वर्ष संघाचं काम केलं. ते बाराबंकीत प्रचारक होते. नंतर अयोध्येत येऊन स्थिरावले. एका आखाड्याचे महंत बनले. ते म्हणतात, अब विश्व हिंदू परिषद ही हमारी साधना है. राम जन्मभूमी स्वामी रामानंदाचार्यांकडे सोपवायची मागणी आहे, हे त्यांच्याकडून स्पष्ट झालं. स्वामी रामानंदाचार्य वैष्णवांचे जगद्गुरू आहेत. ते स्वतः रामानंद संप्रदायाचे स्वामी. अयोध्येतली सुमारे सहा हजार पैकी काही शे सोडून बाकी सर्व मंदिरं त्यांचे पुजारी रामानंद संप्रदायाचे आहेत. म्हणून अयोध्येतलं सर्वात महत्त्वाचं मंदिर वैष्णवातल्या रामानंद संप्रदायाकडे असणं धर्मशास्त्रात बसतं. अयोध्येतले दुसरे महंत नेते नृत्य गोपालदास. कोणीही महंत म्हणला की आपण त्याच्यापासून चार हात दूर राहिलेलं बरं असं वाटतं, कारण पूजा अर्चा, कर्मकांड, सोवळं शिवाशिव यात निमग्न असलेली ती साधू मंडळी ती काय आपल्याला सुधरत नाहीत.
पुष्कळ शब्दबंबाळ अध्यात्म बोलून वर परत त्यांना सर्व ऐहिक सुखसोयी लागतातच. अयोध्येतल्या विविध आखाड्यातले विविध महंत असे असतीलही कदाचित, पण महंत नृत्य गोपालदास त्यातले नव्हते. आश्चर्य वाटावं इतके साधे सोपे शब्द वापरत त्यांनी राम जन्मभूमी मुक्ती यज्ञाचा अर्थ सांगितला. कुठंही धारदार तर्क कठोर विश्लेषण नाही की गूढ अनाकलनीय अध्यात्म नाही, साधेच शब्द. रामाशी माझा अयोध्येचा कण अन कण जोडलेला आहे. हिंदू अस्मितेचं ते प्रतीक आहे. राम जन्मभूमीवरचं आंदोलनही प्रतिकात्मकच आहे. देशाचे खरे प्रश्न फुटीरतावाद, विषमता, अन्याय हे आहेत. राम जन्मभूमी यज्ञाच्या निमित्ताने आम्ही राम जानकी रथ जिथे जिथे घेऊन गेलो तिथं तिथं लोकांशी या खऱ्या प्रश्नांविषयी बोललो. राम जानकी रथ हे केवळ एक निमित्त, तसेच केवळ निमित्त मात्र आम्ही महंत लोकसुद्धा, कारण अजूनही खेडोपाडीचा समाज आपला समाज संत महंतांना मानतो. त्यांना वाटतं हे कोणीतरी मोठे लोक आहेत. तसं खरं काही नसतं. आम्ही आमचं जीवन रामाला अर्पण केलेलं असतं. समाजहिताचा विचार करण्यात आमचा राम असतो. इतक्या साध्या नितळ शब्दांची गंमत वाटली म्हणून त्यांची काही वैयक्तिक माहिती विचारली तेव्हा हसून बालकाला सांगावं तसं ते म्हणाले, साधूंनी मागच्या आयुष्याविषयी बोलायचं नसतं. त्यांनी एवढंच सांगितलं की मथुरेचा जन्म, वयाच्या पंधराव्या वर्षी साधू बनले, आज वय अठ्ठेचाळीस, मुक्काम वसुधैव कुटुंबकम ही श्रद्धा बाळगत अयोध्येतल्या वाल्मिकी भवनमध्ये, व्यवसाय रामभक्ती. अत्यंत ताजे संदर्भ त्यांच्या बोलण्यात कसे आले याचं उत्तर सापडत नाही. आसाम समस्या, पंजाब घडामोडी, काश्मीर, नागालँड, केरळ इथले संदर्भ त्यांनी फुटीरतावादाचा धोका सांगताना दिले. हाल ही में झारखंड और गोरखालँड का मसला उठकर आ रहा है म्हणाले. खालिस्तानी फुटीरतावादामागे अमेरिका आहे. काश्मीरमधल्या फोडाफोडीला पाकिस्तानची फूस असते असं सांगताना ते म्हणाले, आपल्यातही खूप दोष आहेत, एकीची भावना नाही. इथे त्यांनी महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाचा उल्लेख केला. भाषावार प्रांतरचना बदलायला हवी असं सांगितलं. धर्माच्या नावाखाली ढोंग जोपासलं जातं. वर्णव्यवस्था कालबाह्य झाली आहे. समाजात स्त्रियांचं स्थान सन्मानाचं बरोबरीचं हवं. हे मुद्दे साधं स्मितहास्य करत सांगणारे महंत फारसे नसतात. त्यांचा निरोप घेऊन बाहेर पडलो. त्यांचं शेवटचं वाक्य, समाजाचा पुरुषार्थ भविष्य निर्माण करण्याच्या कामामागे लावायला हवा. आम्हाला सांप्रदायिकतावाद नको. कुठलाही धर्म, जाती, पंथ यापेक्षा देश वरचा आहे.
हा असा सगळा आशय मऊपणे मांडून हवा असेल तर नृत्य गोपालदासजींना भेटावं. तोच आशय प्रचंड आक्रमकपणे ऐकायचा असेल तर पुढच्या माणसाशी बोलायचं धाडस करावं. भयंकर महंत रामचंद्रदास परमहंस, दिगंबर आखाडा, अयोध्या. एकोणीसशे एकोणपन्नास पासून राम जन्मभूमी मुक्ती यज्ञासाठी कोर्टात केस लढवतात म्हणून प्रतिवादी. यंदा रामनवमीपूर्वी राम जन्मभूमी मुक्त झाली नाही तर मी स्वतःला राम जन्मभूमीसमोर जाळून घेईन अशी प्रतिज्ञा घेणारा म्हणून भयंकर, असं स्वतःचं पूर्ण नाव प्रतिवादी भयंकर महंत रामचंद्रदास परमहंस असंच लिही त्यांनी मला फरमावलं. नावातल्या एकाच विशेषणाचं स्पष्टीकरण राहिलं, तेही परमहंस म्हणजे योगशास्त्रातल्या सर्वोच्च पदवीचं. तिचे मालक आपण कसे काय विचारल्यावर त्यांनी प्रांजळपणे सांगितलं, आम्ही कोणी सिद्धपुरुष नाही. दिगंबर आखाड्याच्या महंताला परमहंस म्हणायची पद्धत आहे म्हणून आम्ही परमहंस. वय शहात्तर, साप्ताहिक विरक्तचे संपादक. राम जन्मभूमी मुक्ती संदर्भात तीनदा जेलमध्ये जाऊन आलेत. ते सांगतात, आत्ता आंदोलन अहिंसक मार्गाने चालू आहे, पण हिंदू समाजावरचा अन्याय असाच चालू राहिला तर हिंसा भडक उठेगी. हिंदूंना बाहुबल दाखवावं लागेल. हिंदू युवक रस्त्यावर येईल. ही तर धार्मिक क्रांती असेल. राम जन्मभूमी मुक्ती यज्ञ ही त्या धार्मिक क्रांतीची केवळ सुरुवात आहे. इथून पुढे आम्ही संपूर्ण देशभर संत महंत प्रचारक पाठवणार आहोत. ते समाज जागा करतील, गरज पडल्यास बाहुबल वापरायची तयारी करतील. त्यांच्याच बरोबर सुग्रास जेवता जेवता मी विचारलं, हे सगळं तुम्ही कशाच्या आधारावर सांगताय? कोणती शक्ती तुमच्या पाठीशी आहे? तेव्हा त्यांनी अखिल भारतीय साधू संघटनेची माहिती सांगितली. आखाडा म्हणजे गुरुशिष्य परिवार. हिंदू धर्मातल्या सर्व संप्रदायांचे असे हजारो आखाडे देशभर आहेत. त्यांच्यात परस्परात भेद नाहीत. सर्व संप्रदायांचे सर्व आखाडे मिळून एक सैलसर अखिल भारतीय साधू संघटना आहे. कोणत्याही आखाड्याच्या एका नवागत शिष्यापासून ते या साधू संघटनेच्या मध्यवर्ती कार्यकारिणीपर्यंत संघटनेचे स्तर ठरलेले आहेत. आखाड्याच्या महंतपासून कार्यकारिणीचे पदाधिकारी निवडणुकीने ठरतात. त्यांची एक आपसात वापरण्याची समान भाषा आहे. ही भाषा हे भारतातल्या सर्व भाषांचं सोपं बोली संकलन आहे. भारतभर विविध स्थळं तीर्थक्षेत्रात मिळून मूकपणे आपापल्या साधनेत घडलेल्या या साधूंची संख्या काही लाखांच्या घरात भरेल. दर चार वर्षांनी या सर्वांचं एकत्र अधिवेशन भरतं, ते म्हणजे कुंभमेळा. अशी अजून बरीच तपशीलवार माहिती सांगून महंत रामचंद्र दास म्हणाले, ही सर्व शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे. यूं समझ लो की ये मेरी रेजिमेंट्स है. यांचे पोटापाण्याचे आर्थिक व्यवहार कसे चालतात, आमदनी कुठून होते हेही विचारलं. ते म्हणाले, जनता जनार्दनाची कृपा आणि आम्ही स्वतः कमावतो. प्रत्येक आखाड्याची परंपरागत शेतजमीन असते, तिथे आम्ही स्वतः काम करून पोटापाण्यापुरतं धान्य पिकवतो.
बाहेर पडलो तेव्हा भोवती दिसणारी मंदिरं, विविध आखाडे, जटाभस्म कौपीनधारी उग्र वाटणाऱ्या साधूंचे जथे या सर्वांचं रूप जरा वेगळं दिसायला लागलं होतं. इथपासून अयोध्येशी संवाद सुरू झाला. नाही, तसा संवाद काल रात्री उतरल्यापासूनच सुरू झाला होता. आज तो जास्त रंगायला लागला. सर्व संत महंत संयत मंडळींपेक्षा अयोध्येशी झालेला संवादच प्रत्ययकारी वाटत होता. दिगंबर आखाड्याची वास्तू एखाद्या जुनाट, पडक्या, पोपडे निघालेल्या गतवैभवाच्या स्मृतीसारखी जागत होती. अशा हजारो वास्तू, त्यातले हजारो महंत शिष्य पूर्वीच्या काही प्रवासांनंतर तीर्थक्षेत्राबद्दल एक दुःखद घृणा आली होती. तिथली अस्वच्छता, ढोंग, धर्माच्या नावाखाली लूट, उघड जातीभेद, अंधश्रद्धा यांचा उबग वाटला होता. त्यातून परंपरागत तीर्थक्षेत्र म्हणली की त्याचं एक दुःख देणारं, अंगावर काटा आणणारं चित्र डोळ्यासमोर उभं राहायचं. अयोध्या नगरी त्या चित्राशी जुळणारी वाटत नव्हती. सहज वावरतानाही जाणवेल अशी स्वच्छता, पंड्या उपाध्याय भिकाऱ्यांची झुंबड नाही. हजारो मंदिरांची केवळ सौंदर्यदृष्टीने सुद्धा देखणी वास्तुकला. प्रत्येक जागेला नावं तर सर्व रामायणातली. अयोध्येचा कण अन कण त्या आठवणी जपतो, अंगावर वागवतो. सुग्रीव टीला, लक्ष्मण टीला, दशरथ भवन, कौशल्या भवन, सीताजी की रसोई, हनुमानगढी, यहाँ तक की कैकेयीचं क्रोधागार भवन नावही एका वास्तूनी जतन केलंय. बाकी छोटी छोटी दुकानं, तस्विरी, माळा, साखर फुटाणे हा सर्व तपशील आवर्जून हजर. त्यात कॅसेट्स, मुक्तियज्ञविषयक पुस्तकं, फोटो, शस्त्रधारी पोलीस यांची भर. लोकांचे जथेच्या जथे लगबगीने एकाच दिशेने निघालेले. धोतर साडीपासून पंजाबी सफारी थ्री पीस पर्यंत सर्व वेशभूषा, गोऱ्या धारदार नाकापासून काळ्या बसक्या गोल चेहऱ्यापर्यंत सर्व मानववंश प्रकार, कोकणी मराठीपासून हिंदी इंग्लिशपर्यंत सर्व भाषा, सर्व दिशांनी भारताची सर्व रूपं इथे आलेली असतात. बरं वाईट जसं असेल तसं, पण जनसामान्य जनसामान्य म्हणतात ते इथेच चेहऱ्यावर प्रामाणिक भक्तिभाव घेऊन दिसतात. त्यांची कड घेण्याचा दावा करणारा एलिट क्लास मात्र त्या सर्वांविषयी तुच्छता बाळगतो. लोकांच्या श्रद्धांचा, भक्तिभावाचा उगम तरी का, कशात होतो हे एक गूढ न उलगडणारं कोडं आहे. त्यावर शास्त्रशुद्ध मानसशास्त्रीय संशोधन व्हायला हवं. संशोधनासाठी रँडम सॅम्पल या परिसरात विपुल मिळेल. येतानाच्या प्रवासात रेल्वेत एक जख्ख म्हातारं थरथर कापणारं जोडपं भेटलं होतं. मथुरा वृंदावनला निघालोय, ही उमेद कुठली?
ही ताकद कुठून येते? काही पाश्चात्य म्हणतात, भारतीयांच्या चेहऱ्यावर आम्हाला एक आगळच समाधान, शांतता दिसते. हे वाक्य फसवई असेल, पण इथे वावरणाऱ्यांच्या चेहऱ्यावर जे दिसतंय त्याला काय नाव द्यायचं? हीच श्रद्धा, उमेद, ताकद काही सर्जनशील रूप नाही का घेऊ शकणार? असं काय बाय शोधत शोधत रस्त्यावरनं फिरत, गल्ल्या पार करत शेवटी आणखी एका बंदुकीच्या नळीसारख्या गल्लीतून पुढं सरकलं की समोर राम जन्मभूमी उर्फ बाबरी मशीद. तीन घुमटांच्या बनलेल्या जुन्या वास्तूचं आर्किटेक्चर इस्लामिक. त्याच्या मधल्या घुमटाखाली रामप्रभू स्थापलेले. एकोणीसशे एकोणपन्नास पासून एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत श्रीरामजी कुलपात. एक फेब्रुवारीला कुलूप निघालं म्हणजे राम एका छोट्या तुरुंगातून मोठ्या तुरुंगात आला. भोवती बंदूकधारी होमगार्ड्सचा पहारा, शेजारच्या दोन घुमटात जायला प्रवेशबंदी, प्रदक्षिणेचा मार्ग बांबू घालून अडवलेला, समोरच्या कोणत्या तरी आखाड्यातच होमगार्ड्सचा तळ, चहुदिशांनी येणारे लोक हे सर्व दृश्य उत्सुकतेने पाहतायत. ब्लू स्टार नंतर प्रथमच खुलं केल्यावर हजारोंचे जथे सुवर्ण मंदिराकडे धावत सुटले होते. त्या आठवणी बंदुकींच्या गोळ्यांच्या खुणा अजूनही कटाक्षाने पाहतात. तसंच हे दृश्य. एक फेब्रुवारीला कुलूप उघडायचा न्यायालयाचा आदेश निघाल्यानंतर असे हजारोंचे जथे या दिशेनं धावत सुटले होते. दोन्ही ठिकाणी हे पाहणारा मनात काय घेऊन परतत असेल ही कल्पना करणं फार अवघड नाही. कोणी न सांगता राम जन्मभूमी इशू भारतभर पसरत असेल. बाकी कोणत्याही मंदिरासारखं दृश्य. तुळशीबागेच्या जागेतही जरा जास्त वैभव असेल इतकं इथलं दृश्य साधं करकरीत. बाहेरच्या वटवृक्षाखाली विश्व हिंदू परिषदेचं रामचरितमानसचं अखंड पारायण. मंदिराच्या आवारात पाऊल टाकलं की हातात एक पत्रक मिळतं. बाबानं मागली तीसेक वर्ष रामजन्मभूमी मुक्तीसाठी भजन चालवलंय, मदत करा. भजन करून रामजन्मभूमी मुक्त कशी होणार यावर तीस वर्षात कोणी विचार केला की नाही कुणास ठाऊक. मध्ययुगीन भक्ती आंदोलनाचंच हे बिंदुवत रूप. हात उचलता येत नव्हते त्या काळात सांस्कृतिक प्रेरणा जिवंत ठेवण्याचं काम भक्ती चळवळीनं केलं. दोन हजार वर्ष इतस्ततः परागंदा झालेले Jew next year we meet in Jerusalem ही प्रार्थना म्हणत होते. त्या प्रकारची ही भारतीय आवृत्ती. तलवार घेता येत नव्हती म्हणून टाळ. फक्त विजयनगर, महाराष्ट्र, पंजाब इथे भक्ती चळवळीचं रूपांतर शक्ती चळवळीत झालं. इथे सतत तीस वर्ष भजन चालू ठेवण्यासाठी वर्षाला तीस हजार रुपये बाबाला मिळत राहिले.
आवारातून पुढे गाभाऱ्यात जाऊन तस्विरीसमोर उभा राहिलो. पंढरपूरला विठोबासमोर जाऊन उभं राहिल्यानंतर काय झालं याचं वर्णन एका विचारवंत नेत्यानं लिहिलंय. एका दगडी मूर्तीसमोर हात जोडायला त्यांची बुद्धिनिष्ठा नकार देत होती. त्यांच्या शैलीला साजेसे हात बांधून ते उभे राहिले. मग त्यांना ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम आठवले. त्यांचे हात जुळून आले. भक्त देवाला देवपण देतो ते हे असं हे आठवलं. त्यावेळी माझे हात जुळलेले होते. रामायण कथेचा मोह लहानपणापासूनच पडलेला होता. त्याच्या चरित्र नायकासमोर हात जोडायला संकोच वाटत नव्हता. भोवती भजन, श्लोक, टाळ मृदुंग, ढोलक्यांचे स्वर ऐकू येत होते. त्याचवेळी रामालाही देवपण देणारा एक माणसासारखा माणूस आठवत होता. एका लहानग्या मुलाची महान गोष्ट आहे. लहानपणी अंधारात जायला तो घाबरायचा, तुमच्या माझ्यासारखाच. त्याला आईने सांगितलं, रामाचं नाव घे आणि त्या खोलीत जा. तो गेला, त्याला काही झालं नाही. रामाचं नावच त्याच्या मुखी वसलं. पुढे पुढे त्याला कळत गेलं की फार फार पूर्वी या नावाच्या स्मरणानंच एका निर्दय कोळ्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला. इतका की माणसांची मुंडकी तोडून ती मोजायला खड्यांनी सात हंडे भरणारा वाल्या कोळी पुढे बाणांनी विद्ध झालेल्या क्रौंच पक्षाच्या वेदना पाहून व्यथित झाला. सहज उत्स्फूर्तपणे त्याच्या तोंडून बाहेर पडलेल्या त्या श्लोकातून छंदशास्त्रातला एक महान शोध बाहेर पडला, अनुष्टुभ छंद. रामही त्याचा छंद, अनुष्टुभही त्याचा छंद. या दोहोंनी त्याची महान प्रतिभा जागृत केली आणि एक महाकाव्य अवतरलं. हे सगळं त्या लहानग्या पोराला हळूहळू कळत गेलं. तसं रामाच्या स्मरणाने त्याच्यातही आमूलाग्र परिवर्तन घडून आलं. एका मोहनदासचा महात्मा झाला. करुणा आणि प्रतिभा यांचा अथांग महासागर उचंबळून आला. त्यांच्या करुणा आणि प्रतिभेनं रोमारोलासारख्यालाही स्तिमित केलं. कोणी त्याला सांगितलं, राम हा ऐतिहासिक पुरुष नव्हताच मुळी. तेव्हा तो वादात पडला नाही. तसा तो कधीच वादात पडायचा नाही. बुद्धिनिष्ठ वादापेक्षा आत्मनिष्ठ अंतस्फूर्ती तो प्रमाण मानायचा. म्हणून त्यानं सांगितलं, माझा राम वेगळा आहे, तो आत्माराम. म्हणून परमेश्वर आहे की नाही या वादातही त्याला रस नव्हता. त्यांनी सोपच सांगितलं, सत्य म्हणजे परमेश्वर. या त्याच्या सत्याचं नाव राम होतं आणि उभा भारतवर्ष त्याच्या दृष्टीने राम जन्मभूमी, राम कर्मभूमी होती. म्हणून राजकारणाची गटारं उपसतानाही त्याच्या अंतःकरणात राम होता. अंतःकरणातलं रामराज्य भारतभर स्थापन करण्याचं स्वप्न त्यानं बाळगलं होतं. मृत्यूपूर्वी चार दिवस बॉम्ब टाकून एक खुनाचा प्रयत्न झाला, तेव्हा त्यांनी आपल्या नातीला सांगितलं की मृत्यूसमयी माझ्यामुखी राम नामाच्या व्यतिरिक्त दुसरं काही असलं तर खुशाल जगाला ओरडून सांग, हा माणूस ढोंगी होता. नियतीने त्याची केवढी कठोर परीक्षा घेतली, पण मृत्यूसमयी ही दोनच अक्षरं उच्चारून त्यानं ही अक्षरं अमर केली. अवघ्या रामायणाचं सार असलेली ही दोन अक्षरं, हे राम.
शरयू तीरावर बाहेर पडलो. त्या वास्तूला वळसा घालून जाणाऱ्या रस्त्याने शरयूच्या तीराकडे चालायला लागलो. घागरा नदीला अयोध्येत शरयू म्हणतात. डोक्यावर ऊन होतं. गाव जरा मागे पडल्यावर एका छोट्याशा शेतातल्या झोपडीतून ट्रान्झिस्टर ऐकायला आला. चालू असलेल्या बातम्यांमध्ये पंजाबात अतिरेक्यांनी घेतलेल्या नवीन बळींविषयी सांगणं चालू होतं. तेही सूर मागे पडले. शेताच्या टोकाला शरयूच्या तीरावर खाली बसलो. मागे उंचावर अयोध्या दिसत होती. सय्यद इखलाकच्या मशिदीपासून अनेक मंदिरापर्यंत अर्धगोलाकार क्षितिज अयोध्येनं रेखलं होतं. समोर जरा खालून शरयू वाहत होती. घाटाच्या पायऱ्या उतरत शरयूत बुडालेल्या पाण्याच्या प्रवाहावर पाण वनस्पती साठलेली. शरयूचं पात्र एका ठिकाणी दुभंगून मध्ये जराशी पाणथळ तयार झालेली. उन्हाखालीच शांत बसलो. गेल्या काही दिवसांचा हा प्रवास कुठल्या तरी वेगळ्याच अनामिक समाधीतल्यासारखा झाला. सतत सोबत कडक उन्हाची साथ तर होतीच, त्यातही स्वतःला फटकारत हाकत राहिलो. कारण उन्हापेक्षा मला या पर्यावरणातून अटळपणे शांत राहा, स्थिर बसा अशी स्थितीवादी संस्कृतीत जन्म घेते ही व्युत्पत्ती जास्त भयानक वाटत होती. स्वतःपुरती ती आजमावून पाहायची होती आणि शक्य झालं तर अगदी छोट्या व्यक्तिगत पातळीवर स्वतःपुरतं सिद्ध करून पाहायचं होतं की अशा उन्हातही विजिगीषू सर्जनशील प्रवास करता येतो. मुस्लिम महिला विधेयक आणि राम जन्मभूमी आंदोलन यांचा अभ्यास करण्यासाठी सुरू केलेला हा प्रवास कुठल्या मुक्कामावर आला आहे? माझ्या संस्कृतीशी माझं नातं शोधणारा, माझं नातं मांडणारा हा अगदी किरकोळ तऱ्हेचा सत्याग्रहच जणू. तो करताना उन्हाचा त्रास तर झालाच नाही म्हणायचं कारण नाही, पण त्यापेक्षा जास्त अस्वच्छता, घाण, उशीर, अजून मुरलेली गुलामीची लाचार मनोवृत्ती, सतत दिसत असलेला उत्तम गुणवत्तेचा अभाव याच्या वेदना जास्त झाल्या. तरीसुद्धा मीही याच समाजाचा घटक आहे हे मी विसरू शकत नव्हतो. इतिहासात कधीतरी याच भूप्रदेशात एक उत्तुंग संस्कृती बहरली असं म्हणतात. हे इतिहासात वर्षानुवर्ष मी वाचलंय, शिकवलंय, पण आता भूतकाळात ते पाहणं अपुरं वाटतंय. आज इथे या भारतात विसाव्या एकविसाव्या शतकात आमच्या भोवती अशी उत्तुंग सर्जनशील नीतिमंत श्रीमंतीनी बहरलेली विजिगीषू संस्कृती उभी राहू शकते का, हा प्रश्न जास्त महत्त्वाचा वाटतो. या प्रश्नाचा आणि त्याच्या उत्तराचा शोध हा एका सततच्या वेदनेचा प्रवास आहे.
देश म्हणजे लोक. मग इंडिया that is Bharat माने हिंदुस्थान म्हणजे सत्तर कोटी लोक. पण नुसती सत्तर कोटीची गर्दी नाही. गर्दीमध्ये ऐक्य भावना निर्माण झाली की तिचा समाज होतो, देश बनतो. जागरणचा अर्थ हा सत्तर कोटीच्या समाजाचा विकास या संदर्भात शोधायला हवा. विकास कशाला म्हणायचं यावर आम्ही प्रचंड वितंडवाद घातलेत. डोंगराच्या पायथ्याशी पावा वाजवत देहभान हरपलेल्या गुराख्याच्या अंगावर सिंथेटिक कपडे चढवणे आणि हातात डबा देऊन त्याला शिफ्टच्या भोंग्या उकून पळायला लावणं म्हणजे विकास का? असले प्रश्न घेऊन सतत निरुत्तर राहिलो आहोत. पण विकासाचा एक सोपा अर्थ सांगता येईल. व्यक्तीच्या आणि समाजाच्या सर्जनशील शक्तींचा आविष्कार म्हणजे विकास. विकासाची अशी प्रक्रिया आत्तासुद्धा आपल्या देशात चालू आहे. लोकशाही यंत्रणा राखलेला, अत्याधुनिक शस्त्रतंत्रज्ञानात प्रगतिशील आणि अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण इथपासून ते अंटार्क्टिकावर जाणारा, एस एल व्ही थ्री सोडणारा, संपूर्ण स्वदेशी तंत्रज्ञानातून ध्रुव अणुभट्टी उभी करणारा, चॅम्पियन्स कप जिंकणारा असे कितीतरी चेहरे या विकासोन्मुख भारताचे आहेत. त्यांच्याबरोबर विरुद्ध फुटीरतावादानं पछाडलेला, सामाजिक दुहीने पोखरलेला, आर्थिक विषमतेने दुबळा ठरलेला, संपत्तीच्या उत्पादनात अपुरा आणि वितरणात एकांगी, दारिद्र्य, अज्ञान, जातीयता, भ्रष्टाचार यांनी बुजबुजलेला, हेही सगळे भारतीय चेहरे. त्याला विकासोन्मुख चेहरा म्हणता येईल? आपल्याभोवती घडणाऱ्या घटना अशा सिद्धांताच्या चौकटीत मापून पाहता येतील. विकासोन्मुख भारताचा विकासविन्मुख भारताशी संघर्ष हे मूळ रूप. अशा संघर्ष ही सुद्धा विकासाचीच प्रक्रिया आहे. यातून जन्म घेणारा बरा वाईट भारत म्हणजे एकविसावं शतक. एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर ताटकळत उभं आहे सुवर्णयुग किंवा रक्तपात. वर्षभरापूर्वी साबरमतीच्या तीरावर रक्तपात दिसला होता. ब्रह्मपुत्रेचे तीरही रक्तानं माखले होते. प्राचीन पंचनदातल्या रावी, बियास, सतलज आणि पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून मिरवणाऱ्या काश्मीरात मुनव्वर तावी आणि चिनाब, झेलम यांचे तीरही रक्ताची रांगोळी वागवत होते. आता शरयू गंगा यमुनेच्या तीरावरही रक्ताचे ठिपके उमटू लागलेत. या तीरांवरचे सर्व रस्ते रक्तपाताच्याच मुक्कामाकडे धावत सुटलेले दिसतात. रक्तामासाचा चिखलाचा महाप्रचंड हिमप्रपात रोरावत या देशावर कोसळला तर सुवर्णयुगाचं स्वप्न कुठे जाईल? का सुवर्णयुगच रक्तामासाचा नैवेद्य मागतंय? सुवर्णयुगच रक्तामासाचा नैवेद्य मागतंय?